बाळा, छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय आहे?
पूर्ण नाव?
हो.
शिवाजी शहाजी भोसले.
शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
ठीक आहे. दिदे, शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय माहिती आहे का तुला?
जिजाऊ साहेब.
बरं, जिजाऊ मासाहेब. शिवाजी महाराजांच्या आईचं नाव जिजाऊ मासाहेब आहे, बरोबर? शिवाजी महाराजांच्या मुलांचं नाव धर्मवीर संभाजी महाराज, बरोबर?
हो.
आणि शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा रायगड किल्ल्यावर झाला.
रायगड. रायगड किल्ला झाला.
आणि शिवाजी महाराजांनी कुणाची बोटे छाटली?
शाहिस्तेखानाची.
शाहिस्तेखानाची. आणि शिवाजी महाराजांचा जन्म तारखेनुसार 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर, पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये जो शिवनेरी किल्ला आहे तिथे झाला, बरोबर? आणि आपला धर्म कोणता आहे? हिंदू,
हिंदू.
बरोबर? आणि आपला धर्मग्रंथ आहे भगवद्गीता.
हा.
समजलं? नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी निवेदक रुपेश वाळके, राजगुरुनगर, पुणे. खरं तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की नुकतेच एक 2-4 दिवसापूर्वी आपली ताई, आपली भगिनी यशस्वीताई शिंदे उरण येथील तिची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली. तिच्या शरीरावर अनेक वार करण्यात आले. अक्षरशः तिचा चेहरा देखील ओळखत नव्हता. हे वारंवार का घडते? खरं तर अतिशय चिंतेची गंभीर बाब आहे. कुठंतरी सरकारने यामध्ये लक्ष घालून कठोर असा कायदा करणे गरजेचं आहे. लव जिहादचे असे प्रकार अनेक वेळा आपल्या देशामध्ये घडतात, तरी देखील मुलींचे अजून डोळे काही उघडत नाहीयेत. खरं तर आतापर्यंत अनेक घटना घडल्यात. ती श्रद्धाताई असेल, तिचे देखील 36 तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवले. ही घटना देखील ताजी असताना मुली अशा मार्गाला जातातच कशा, हे देखील खूप चिंतेची बाब आहे. खरं तर ही माझी पुतणी आहे हिंदवी आणि माझा मुलगा शौर्य, यांना मी रोजच अशा प्रकारे धर्मशिक्षण देत असतो, जेणेकरून लहानपणापासूनच आपण जर धर्मशिक्षण दिलं तर पुढे जाऊन नक्कीच ती वाईट कृत्य वाईट मार्गाला जाणार नाही. आणि प्रत्येक पालकाने देखील आपल्या लहान मुलांना मोबाईल हातामध्ये देऊन कॉमेडी व्हिडिओ लावून देण्यापेक्षा खरं तर अशा प्रकारे धर्मशिक्षण दिलं, चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं तर नक्कीच पुढे जाऊन ते चांगलं काम करणार आहे आणि वाईट मार्गाला तर नक्की जाणार नाही आणि ते आपल्या धर्माप्रती आदर, प्रेम आणि कट्टर राहतील. त्यामुळं आपली मुलगी कॉलेजला, शाळेत गेल्यानंतर पालकांनी देखील ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपली मुलगी कॉलेजला गेल्यानंतर आपल्या मुलीचे मैत्रिणी कोण आहेत हे देखील तपासून बघितलं पाहिजे. खरं तर कसायाच्या हाती लागलेली गाय आणि जिहादांच्या हाती लागलेली मुलगी ही कधीही सुटत नाही किंवा माघारी येत नाही. त्यामुळं मुलींनी अतिशय सावध राहणे गरजेचं आहे. अनेक अशा घटना ताज्या आहेत. The Kerala story हा देखील सिनेमा काही दिवसापूर्वी प्रदर्शित झालाय आणि त्यामध्ये देखील अतिशय सत्य घटना आहे केरळमधील, कशा प्रकारे त्या मुली लव जिहादला बळी पडतात आणि पुढे जाऊन त्यांचं काय होतं, ह्या ज्या घटना ताज्या आहेत. त्यामुळं मुलींनी अतिशय दक्षता घेऊन त्या ठिकाणी अशा प्रकाराला बळी न पडता दक्षता घेतली पाहिजे आणि आईवडिलांनी देखील आपल्या मुलांना लहानपणापासूनच धर्म शिक्षण दिलं पाहिजे आणि हे खूप गरजेचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सरकारला देखील विनंती करणार आहे, येणाऱ्या काळामध्ये आपण देखील धर्म शिक्षण शाळेमध्ये देखील धर्म शिक्षण मिळेल असा एक कायदा काढावा. कारण आतापर्यंत ज्या शाळेमध्ये एखाद्या शिक्षकाने जर धर्म शिक्षण दिलं तर जर कोणी कंप्लेंट केली तर त्या शिक्षकावर शाळेवर गुन्हा दाखल होत होता. पण असं न होता कुठंतरी आता धर्म शिक्षण ही काळाची गरज आहे. खरं तर मी तुम्हाला एक उदाहरण देईल. कसाब सारखा आतंकवादी भारतामध्ये येतो आणि अनेक निष्पाप हिंदूंना तो मारतो. खरं तर तो पूर्णपणे त्याचा मेंदू हॅमरिंग झालेला असतो. हिंदू आपला दुश्मन आहे, हिंदू हे काफीर आहेत. त्यामुळं अशा प्रकारे आपण देखील आपल्या मुलांना त्यांचा मेंदू हॅमरिंग करायचा आहे. आपला हिंदू धर्म आहे आणि आपला देवदेश धर्माची शिकवण आणि शिक्षण जर तुम्ही दिलं तर नक्कीच अशा प्रकारचे कृत्य होणार नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून मला सर्व तमाम महिलांना, मुलींना हे सांगायचंय, आपण अशा कृत्याला अजिबात बळी पडू नका. आणि खरं तर मोबाईल, सोशल मीडिया अतिशय त्याचा चांगला वापर होऊ शकतो आणि चांगल्या प्रकारचे आपण आपल्या मुलांना त्या ठिकाणी व्हिडिओ दाखवा, गडकिल्ले असतील असे चांगले चांगले व्हिडिओ धर्म शिक्षणाबद्दल दाखवण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळे नक्कीच त्या ठिकाणी येणारी पिढी चांगली घडल्याशिवाय राहणार नाही.
सरकारकडे एकच मागणी करायची, लवकरात लवकर या ताईचे मारेकरी शोधून, हे जिहादी शोधून त्यांना लवकरात लवकर फाशी शिक्षा द्यावी. हाच योग्य न्याय या ताईसाठी असेल, या परिवारासाठी असेल. आणि सरकारला अजून एक विनंती आहे, आपण अतिशय कठोर कायदा लव जिहादच्या संबंधी आपण लवकरात लवकर बनवावा, जेणेकरून अशा घटनांना आळा बसेल, अशा वाईट अपप्रवृत्तींना आळा बसेल. त्यामुळे आपण लवकरात लवकर कठोर असा कायदा बनवावा अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून मला करायची आहे. धन्यवाद.